जय शिवराय मित्रांनो, जसं की आपण त्या एका शॉर्टमध्ये म्हटलं होतं की शेतकऱ्यासाठी आता धान बोनस वीस हजार रुपये मिळणार आहे, तो व्हिडिओ तो त्यावरची सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, आता धान उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या सहा महिन्यापासून बोनसची प्रतीक्षा होती. ही प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. शासनाने जिल्ह्यासाठी एकशे आठ कोटी त्रेसष्ट लाख श छप्पन हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मग वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी वेगवेगळा निधी आहे. हा कोणत्या जिल्ह्यासाठी आहे तो पुढच्या काही सेकंदामध्ये मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे, शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर बघा, शासकीय धान केंद्रावर धान विक्री करणाऱ्या नोंदणीकृत शेतकऱ्यांना, मग त्यांनी जी नोंदणी आहे पण त्यांनी धान विकू दे अगर ना विकू दे, त्या शेतकऱ्यांना बोनस मिळणार आहे. तो बोनस कसा असणार आहे तर बघा, आता धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित दिले जाणार आहेत. यासाठी शासनाकडून महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनला निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचे वाटपसुद्धा आता सुरू होणार आहे. काही बॅ-, त्यासाठी बँकामध्ये त्या संदर्भातले पैसे जमा होणार आहेत संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. बघा, खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन राशी ही केवळ खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत धान पिकवणाऱ्या व सातबाऱ्यावर धानाचा पीक पेरा असणाऱ्यांनाच ही योजना फक्त हे लागू होणार आहे. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाने या संदर्भातला एक शासन निर्णय काढलेला होता. त्यावरचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला होता की आता प्रत्येक शेतकऱ्याला वीस हजार रुपये मिळणार आहेत म्हणून. तेव्हापासून आतापर्यंत या संदर्भातली अंमलबजावणी झाली नव्हती, वाटप झालं नव्हतं. मात्र आता हे आता वीस हजार रुपयाचा बोनस आता शेतकऱ्यांना मिळणार मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अगदी काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. धान विक्रीसाठी नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून हा निधी हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचा हा निर्णय आहे. बघा, आता आदिवासी आदिवासी विकास महामंडळाच्या बावन्न केंद्रांवरून मागील खरीप खरीप हंगामातील धान खरेदी करण्यात आली होती. या केंद्रावर नोंदणी करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना धान बोनस मिळणार आहे. कोणाला मिळणार आहे तर बघा, आता आदिवासी विकास महामंडळाच्या बावन्न केंद्रावरून मागील खरीप हंगामातील धान खरेदी करण्यात आली होती. या केंद्रावर ज्यांनी नोंदणी केली होती त्या सर्व शेतकऱ्यांना आता वीस हजार रुपयाचा धान बोनस मिळणार आहे. त्यामुळे कोणाकोणाला बोनस मिळणार आहे या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपण तुम्हाला दिलेलं आहे किंवा तुम्हाला त्याची माहिती मिळालेली आहे. चला पुढं, तर बघा, आता आदिवासी विकास महामंडळाला अद्याप निधी प्राप्त झालेला नाही, पाठपुरावा सुरू आहे. आदिवासी विकास महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक सोपान संबारे यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे.
सध्याच्या स्थितीमध्ये अठ्ठेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख वीस हजार आठशे अडुसष्ट रुपयांचा निधी जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे. हा निधी मार्केटिंग फेडरेशन नोंदणी फेडरेशनकडे नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. ज्यांनी मार्केटिंग फेडरेशनकडे नोंदणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना हा त्या शेतकऱ्यांसाठी हा निधी आहे. जिल्ह्यातील मागील खरीप हंगामातील धानाची खरेदी मार्केटिंग फेडरेशनच्या तेवीस केंद्रावरून करण्यात आलेली होती. हा कोणत्या जिल्ह्यासाठी आहे तर गडचिरोली जिल्ह्यासाठी ही माहिती आहे. तेथील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. तर बघा, आता बँकेच्या खात्यामध्ये डायरेक्ट ही रक्कम जमा होणार आहे. गेल्या तीन महिन्यापासून शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत होते. अखेर मार्केटिंग फेडरेशनने जिल्हा मार्केटिंग कार्यालयाच्या बँक खात्यात बावीस जून रोजी निधी ट्रान्सफर केलेला आहे. आता जिल्हा कार्यालयाकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बोनसची रक्कम वितरित केली जाणार आहे. येत्या तीन ते चार दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. लवकरच बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचा मेसेज सुद्धा शेतकऱ्यांना येणार आहे. त्यामुळे खरीप हंगामात आता याचा आधार होणार आहे शेतकऱ्यांना. तर महत्त्वाची गोष्ट इथून पुढं तुम्ही लक्षात ठेवा, हा जर बोनस तुम्हाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर तुम्हाला तो बोनस मिळणार नाही. तर इथून पुढे तुम्ही ज्यावेळेस नोंदणी सुरू होईल त्यावेळेस सविस्तर आपण माहिती तुम्हाला देऊ, व्हिडिओ बनवू, तर लगेच तुम्ही नोंदणी करा आणि तुम्हाला वीस हजार रुपये शेतकऱ्यांना बोनस मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. गोंदिया जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा या जिल्ह्यासाठी निधी उपलब्ध झालेला आहे, आता तो तयार झालेला आहे, त्याचं वाटप सुद्धा सुरू होणार आहे. इतर जिल्ह्याची माहिती मिळाली की नक्कीच आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवू. तोपर्यंत आप तुम्ही आपला चॅनल पाहत राहा. अशा सर्व अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.